सगळ्यांना नमस्कार. आज विचार केला काय करू, गुरुवार आहे तर देवाला गोड काय दाखवू. तर पटकन माझ्या डोक्यात एक विचार आला की आपण आंब्याचा शिरा करूया. आता आंब्याचा शिरा म्हणजेच का सुचलं असेल तर रात्री माझ्या नवरा घरी आल्यावर त्याने आंबे घेऊन आला होता. तर म्हणलं चला देवाला आपण गोड असं आंबा तर ठेवणारच आहे, पण थोडंसं काहीतरी वेगळं. म्हणून मग मी विचार केला की मस्तपैकी आंब्याचा शिरा थोडासा करून देवाला अर्पण करावे. तर मी आता तो बनवणार आहे, तर तुम्हाला मी दाखवते तो मी कसा बनवते. काही असेल की त्याच्यामध्ये मला काही ॲड करायचं असेल, काही असेल तर तुम्ही मला नक्कीच सांगा. मी पहिल्यांदाच बनवायला जाते, तर बघू कसा बनतोय तो. तर मी आता बनवायला जाते. काय झालं? काय पाहिजे तुला? डक पाहिजे? काय हवं तुला? ते पाहिजे. हम्म, ठीक आहे, हे घे. हे बघ मम्मा देते. डक हेच पाहिजे ना तुला? ते पाहिजे. हा काय? वा, तू वाजव वाजव डक वाजव. हे बघ डक आवाज करतो. काय करू, इथे ठेवू? हम्म, अच्छा हे बघ मम्मानी इथे खाली ठेवलेलं आहे डक. ई डक. करू करू असं करू करू असलीच ते. गौरांश, माझं गौरांश. आई किचन मध्ये दिसली की गौरांश किचन मध्ये आला समजा. बघा कसा हाक मारतोय तो मला बाहेर येण्यासाठी. खरं सांगायचं तर लहान मुलांना आई कामात दिसली किंवा किचन मध्ये दिसली की त्यांना खूप आठवण येते. त्याचं म्हणणं की माझ्यासोबत ये खेळायला. किती खुश झालाय तो मी बाहेर आलाय ना तू. आता हा आत जाणार, परत बाहेर येणार आणि मला परत आवाज देणार आहे हा. गौरांश हा बघा.
प्लँकीस दे सगळ्यांना. वाव, कसं नाचायचं आपण? गौरव कसं नाचतो तू रानूवर? गौरांशला मी इथे खेळणी ठेवलेली आहेत, अजून त्याची खूप खेळणी आहेत, पण त्याला खेळणीपेक्षा आई कामातच नको. बघा,
गौरांसोबत थोडा वेळ घालवल्यानंतर आता मी किचनमध्ये आलेली आहे आंब्याचा शिरा करण्यासाठी.
हे मी पहिल्यांदाच करणार आहे, म्हणून मी पहिला विचार केला की आपण थोडं थोडंच करूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे दूध, साखर, रवा, आंब्याच्या फोड्या करून घेतलेल्या आहेत आणि हे आहे तूप.
सर्वात प्रथम मी इथे मंद आचेवर रवा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. रवा परतून झाल्यावर त्यामध्ये मी एक चमच तूप सोडलेला आहे. आता तुपामध्ये व्यवस्थित असा मी रवा भाजून घेणार आहे. छान असा खमंग असा वास सुटतो आपल्याला तूप असल्यामुळे. इथे मी आंब्याच्या फोड्यांमध्ये थोडंसं दूध टाकून त्याची प्युरी केली होती. जसं आपण प्रत्येक गोष्ट गोड केल्यावर देवासमोर ठेवतो तसंच मी ही प्युरी ही देवासमोर ठेवली होती, कारण की आपण कुठचंही गोड नैवेद्य पहिलं देवाला अर्पण करतो आणि मगच आपण खातो. तर इथे मी देवाला अर्पण करून झाल्यावर माझ्या गौरांशला एक चम्मच भरवला होता.
गौरू.
लहान मुलं ही सुद्धा देवाचंच रूप असतात. यामध्ये मी परत आता छानसा असा रवा तुम्ही बघू शकता भाजून झालेला आहे. तर ह्यामध्ये मी आता थोडंसं गरम दूध टाकलेलं आहे. आता मी रवा छानसा असा ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. रवा आता तुम्ही बघू शकता एकजीव होईल असा छान असा. त्यानंतर आता मी जी आंब्याची प्युरी केली होती ती आता मी सर्व ह्यामध्ये टाकत आहे. तुम्ही बघा आता कसं मी मिक्स छान असं व्यवस्थित होईल. तुम्ही बघू शकता छान असं एकजीव झालेलं आहे सगळं. कुठेही रवा माझा असा चिक चिकटल्यासारखा नाही झालेला आहे किंवा काहीच असं चिकी चिकी वाटत नाही आहे. खूप छान झाले. मला इथे थोडंसं दूध कमी वाटलं होतं म्हणून मी अजून थोडं वरून थोडंसं असं टाकलेलं आहे त्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकली, कारण की आंबा आधीच गोड असतो, त्यामुळे मी साखर थोडी कमीच टाकले. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा खूप छान असं झालेलं आहे, मऊसर झालेलं आहे, जराही कुठे असा चिकचिकपणा झालेला नाही आहे. यात मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूडला वास छान येतो. दुधात मी थोडेसे केशर ठेवले होते भिजत, ते आता केशरचं दूध मी ह्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. आता छानसं एकजीव परत करून घेतलेलं आहे. आता इथे मी नैवेद्याचं ताट काढत आहे. याच्यात मी चपाती, भात, मुगाची भाजी, छोले आणि आंब्याचा शिरा असं करून ताट असं मी माझ्या देवासमोर अर्पण करत आहे. किती छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय जेव्हा आपण असं काही करतो आणि देवाला अर्पण करतो. यानंतर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी आणि गौरांश आता झोपतो. आता आमची संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आमचा गौरांशही आता इथे उठलेला आहे.
गौरांशला ना गोड प्रचंड आवडतं, म्हणून त्याला आम्ही खूप कमीच देतो. इथे मी फक्त दोन तीन चम्मच एवढाच आंब्याचा शिरा भरवला होता.
गौरांश कसा आहे?
आता इथे ना गौरांशच्या आजी आजोबांचा व्हिडिओ कॉल होता, त्यामुळे त्याच्या हातात तुम्हाला मोबाईल दिसत असेल.
कॉल ठेवून देऊया आपण, कट करूया आता. दे कट करूया. आजू टाटा, हा आजू आजू टाटा, आजू गेले, टाटा झाले. आजू आहे आहेत, आजू आहेत, आहेत आजू. मग आजू बरोबर बोलत नाहीयेस ना तू, मग ठेवून देऊया ना. गौरांश, ए गौरांश, मी घेते म्हणून ठेवलास तू मोबाईल तिथे. आणि इकडे आण, आण, आण इकडे मोबाईल आण. चल मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे. ठेवून देऊया आता. कट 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 करते, दे. आहे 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 मोबाईलवर आहे ना. ठेवा ठेवा मोबाईल, कट करा, कट करा.
घरातली आता सगळी कामं झालेली आहेत आणि आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, त्यामुळे मी आता देवाची इथे पूजा करून घेत आहे. यानंतर मी तुळशीला जल अर्पण करत आहे आणि तिथे मी आता हळद कुंकू अर्पण करणार आहे. आणि तुळशीजवळही आम्ही सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावत असतो. आता मी देवासमोर दूध आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करत आहे. मला ना हळद कुंकू डोक्याला लावायला फार आवडतं, त्यामुळे मी इथे हळद आणि कुंकू लावत आहे. दारात मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि दिवा लावलेला आहे. आमच्याकडे सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आम्ही रोज दिवा लावतो.
गौरांची आमच्या संध्याकाळ झाली आहे आणि गौरांश काही घरात राहत नाही, पण तो आज दिवसभर घरात राहिला आहे आणि आता तो बाहेर पडलाय. आता बघूया आमचा गौरांश काय करतोय. गौरांश कुठे चाललास? हा आहे ना, हात लावू नकोस.
आमच्या गौरांशी एक दोन घरं ठरलेलीच आहेत, तिकडे तो जातो म्हणजे जातोच. इथे दोघं जण त्याच्यावर खेळायला आलेली आहेत. हे आमच्या समोरच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. हा तर माझ्या नंदेचा मुलगा आहे, तुम्हाला माहीतच असेल, मी मागे तुम्हाला दाखवला होता यश, तो इथे खेळायला आला होता त्याच्याबरोबर.
आता मी तयार होऊन माझ्या मोठ्या नंदेच्या घरी चाललेली आहे. ताई आमच्या समोरच्याच बिल्डिंगमध्ये राहते. इथे गौरांश बघा, आतू दरवाजा खोल म्हणून चालू आहे. इथे आतू आणि गौरांशचं पेपर वाचणं चालू आहे. ही गौरांशची दीदी आहे, तनू दीदी. ती त्याला खिडकीतून खाली लाइटिंग केली होती ती दाखवत आहे. मस्ती मोठी दीदी आहे बाबा आमची तन्वी. ह्यानंतर आता आम्ही इथून निघालो आणि मी घरी येऊन गौरांशला भात आणि डाळ थोडं भरवत होती. गौरांशचा बाबा हा सकाळी लवकर जातो आणि रात्री पत्ता नसतो कधी येण्याचा. त्यामुळे जेव्हा केव्हा त्याच्या बाबाला वेळ भेटेल ना तेव्हा त्याचा बाबा आणि तो एकमेकांमध्ये मिक्स होऊन जातात.
ओ बोला. देवा देवा. काय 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 कोणी केलंय? कोणी केलंय? काय लावलंय आईने?
मी नाही लावलं, तू बड्डेला जाऊन लावून आलास का? बघू बघू काय आहे, बघू बघू बघू. स्टिकर लावलेला तू बड्डेला जाऊन.
जा फुगा घेऊन ये.
बाबाला आज वेळ होता म्हणून आम्ही जेवण करून सगळी कामं आवरून विचार केला एक राऊंड मारून येऊया बाहेर, म्हणून आम्ही राऊंड मारायला बाहेर निघालो. पण हवा लागताच आमचा गौरांश बाईकवर झोपून गेला. गौरांशला हवा लागली ना की तो बाईकवरती मस्त गार झोपतो. त्यामुळे आम्ही विचार केला की कुठे फिरत बसण्यापेक्षा किंवा उगाच अंधार आहे आणि त्याला फिरवण्यापेक्षा आपण एक काम करूया की आपण घरीच जाऊया, त्यालाही शांत झोपू द्या आणि आपणही झोपूया. त्यामुळे आता आम्ही इथे आमच्या परत घरी निघालो आहोत. तर सर्वांना आमच्याकडून शुभरात्री.